नमस्कार मंडळी, आपली करिश्मामध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी आहे करिश्मा आणि आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण मी तुमच्यासाठी एक खूप छान आणि गरजेची गोष्ट घेऊन आली आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला बाहेर जायचं असतं, घाईची वेळ असते, आपल्याला मेकअप करायचा असतो, पण मेकअप करायसाठी आपल्याला ज्या वस्तू हव्या असतात त्या वेळच्या वेळी पटकन मिळत नाहीत, त्या जागेवर नसतात. म्हणून त्यासाठी आज मी एक सोल्युशन घेऊन आले आहे. आपल्या सगळ्यांच्या घरात मेकअपचं सामान, क्रीम्स याचा पसारा असतोच. तर ह्या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी मी मेकअप organiser box घेऊन आले आहे. या पॅकेजमध्ये आहे तो मेकअप organiser box आणि या मेकअप ऑर्गनायझर बॉक्समध्ये मेकअप आणि स्किन केअर प्रोडक्ट्स ठेवता येतात. मी हा मेकअप organiser box ऑनलाईन मागवला. तर चला आता वेळ न घालवता याची अनबॉक्सिंग करूया आणि आतमध्ये काय आहे ते बघूया. आता मी ह्याची अनबॉक्सिंग करते. तर बॉक्स आता ओपन केलाय मी आणि त्याच्या आतमध्ये सुद्धा अशा पद्धतीने पॅकिंग आहे थर्माकॉलमध्ये. तर आता आपण ते बाहेर काढूया. आपला मेकअप organiser box हा प्लॅस्टिक फायबर मटेरियलमध्ये आहे, तर तो ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा हँडलिंग करताना ब्रेक होऊ नये, प्रॉपर तो डिलिव्हर व्हावा म्हणून प्रॉपरली कंपनीने ह्याला थर्माकॉल बॉक्समध्ये पॅक केलेला आहे. पॅकेजिंग तर चांगली आहे, पण प्रोडक्ट आत आता कसा आहे ते आपण बघूया. हा असा प्रोडक्ट आहे आणि थर्माकॉलच्या आतमध्ये अजून त्यांनी प्लॅस्टिक बॅग सुद्धा रॅप केलेली आहे प्रोडक्टच्या बाजूला. हा बघा प्रोडक्ट, हा बघा आता मी बॉक्स बाहेर काढलेला आहे आणि ह्याचा कलर व्हाईट आहे आणि ह्याचं लीड आणि कंपार्टमेंट्स हे ट्रान्सपरंट आहेत, त्यामुळे तो एकदम क्लासी आणि एलिगंट दिसतोय. लीडच्या प्रोटेक्शनसाठी त्यांनी प्लॅस्टिक रॅप केलंय, तर ते आपण रिमूव्ह करूया. या मेकअप ऑर्गनायझर बॉक्सचं डिझाईन एकदम छान आहे आणि क्वालिटी सुद्धा मजबूत आहे. या मेकअप ऑर्गनायझर बॉक्सचे गोल्डन पाय याला अजूनच आकर्षक बनवतात. या मेकअप ऑर्गनायझर बॉक्सची प्रोडक्ट होल्ड करण्याची कॅपॅसिटी लार्ज आहे. या बॉक्सचा आपण लीड ओपन केलं तर आपल्याला दिसेल वरच्या कंपार्टमेंटमध्ये सुद्धा स्टोरेज कॅपॅसिटी खूप आहे आणि यामध्ये आपण उंच बाटल्या स्टोअर करू शकतो, जसं की सीरम किंवा फाउंडेशनच्या बॉटल्स वगैरे. आणि या बॉक्सचा एक प्लस पॉइंट आहे, तो म्हणजे या बॉक्सला लीड आहे आणि त्यामुळे आपले जे मेकअप प्रोडक्ट्स आत असतील त्यांचं धुळीपासून संरक्षण होईल. या मेकअप ऑर्गनायझर बॉक्सचे जर साईड कंपार्टमेंट्स आपण बघितले तर यामध्ये lipstick, lip gloss, makeup brush, eyeliner वगैरे बऱ्याचशा गोष्टी राहू शकतात.
आता या बॉक्सचा सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजे हे खालचे ड्रॉवर्स. यामध्ये तुम्ही फेस क्रीम, काजळ, छोटे पॅलेट्स वगैरे ठेवू शकता. आता या मेकअप ऑर्गनायझर बॉक्समध्ये मी माझ्याजवळचे काही मेकअप आणि स्किन केअर प्रोडक्ट्स ठेवून दाखवते. मी आता या मेकअप ऑर्गनायझर बॉक्समध्ये थोडं मेकअपचं सामान, स्किन केअर प्रोडक्ट्स वगैरे ठेवलेले आहेत. बघा किती स्वच्छ, नीट नेटके दिसतायत, वेल ऑर्गनाइज्ड दिसतायत. आणि या मेकअप ऑर्गनायझर बॉक्सचा बराचसा पार्ट हा ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे सर्व प्रोडक्ट्स हे आपल्याला बाहेरूनच विजिबल होतात. त्यामुळे प्रोडक्ट शोधायला आता वेळ पण लागणार नाही. फ्रेंड्स, मला तर हा मेकअप ऑर्गनायझर बॉक्स खूप आवडला, कारण याचं डिझाईन सुंदर आहे, स्टोरेज कॅपॅसिटी खूप आहे आणि यामुळे आपल्या मेकअप प्रोडक्ट्सला धुळीपासून संरक्षण मिळेल. माझ्या मते ज्यांना मेकअपचा पसारा आवडत नाही त्यांच्यासाठी हा मेकअप ऑर्गनायझर बॉक्स खूप उपयुक्त आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे हा मेकअप ऑर्गनायझर बॉक्स एकदम बजेट फ्रेंडली आहे. मी याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की चेक करा. आणि हो, तुम्हाला हा मेकअप ऑर्गनायझर बॉक्स कसा वाटला ते कमेंट्समध्ये जरूर सांगा. हा मेकअप ऑर्गनायझर बॉक्स तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा ॲज अ गिफ्ट सुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि हो, आपली करिश्माला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा आणि हसत रहा.